नागरिक तिथून आमच्या चौकीकडून आला. अ, तो बोलला, साहेब, एक महिला उल्हास नदीच्या काठेवरती उभी होती, परंतु ती आता दिसत नाही. ते जयस्वाल. आम्ही लगेच घटनास्थळी अ, घटनास्थळी आलो आणि ती साडी दिसली. साडी दिसल्यामुळे माझ्या मनात अ, बोललो माझ्या वार्डनला, चल आपण आतमध्ये जाऊ आणि बघू. आतमध्ये आम्ही पुढं जवळ ते ओढली असता त्या पाण्याच्या खाली महिलेचा हात माझ्या हातात आला आणि माझा वार्डन इथं अडकल्या होत्या. पाण्यातून बाहेर काढल्या, सत्तर टक्के अ, पाणी महिलेच्या पोटात गेलं होतं, तर ते आता बाहेर काढलं आणि अ, त्यांच्या नाडीला हात लावला तर ते मला वाटलं ती महिला जिवंत आहे. तर
आजचा जो पोलीस विभागातर्फे ट्रॅफिकचे जे आपले मच्छिंद्र चव्हाण आणि संजय जयस्वाल हे वॉर्डन, या दोघांनी काल कल्याणकरांच्या एका ज्येष्ठ आपल्या आमच्या आई यांचा जीव वाचवला. ही खूप मोठं धाडसाची गोष्ट आहे, कारण काल आपण पाहिलं असेल की संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये पुराचं थैमान होतं आणि पावसाच्या पाण्याच्या पुराच्या याच्यात ही उल्हास नदी या गंधारी ब्रिजच्या इथे आपण पाहतो की नेहमी भरलेली असते. अशा परिस्थितीत त्यांच्याकडे एका नागरिकाने सांगितलं की या ठिकाणी एक महिला मी पाहिली आणि ती महिला अचानक गायब झालेली आहे. तर तातडीने कुठलाही विलंब न करता त्यांनी या इथं येऊन पाहता त्या महिलेचा साडीचा पदर त्यांना दिसला पाण्यामध्ये, म्हणून त्यांनी तो पदर पकडायला गेले तर त्यांचा हात त्यांच्या हातात आला आणि ती महिला पूर्णपणे त्या ठिकाणी बुडालेली होती. अशा परिस्थितीमध्ये धाडस करून एवढा मोठा पुराचं पाणी असताना या दोन्ही लोकांनी खूप धाडसाचं काम केलेलं आहे. स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांनी एक महिलेचा जीव, एक आजीचा जीव वाचवला आहे. यापेक्षा दुसरं पोलीस खात्याला शाबासकी काय देणार? शेवटी पोलिसांबद्दल लोक वेगवेगळ्या प्रकारची चर्चा करत असतात, परंतु असे धाडसी आणि शौर्य असणारी जी पोलीस विभागातील आपली जी मंडळी आहे यांच्यामुळे पोलिसांचं नाव आज अबाधित आहे, टिकून आहे. आणि आम्ही शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने या शहरामध्ये एक चांगलं काम करणाऱ्या अधिकाऱ्याचा सत्कार व्हावा म्हणून आज आम्ही शिवसेनेचे काही पदाधिकारी या ठिकाणी आलेलो आहोत आणि त्यांचा मनापासून शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी सत्कार केलेला आहे. आणि पुन्हा त्यांना मी आशा देतो की असेच काम आपण करत राहा, जेणेकरून भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारे आपल्या सेवेमध्ये देशसेवा असो, त्या सेवेमध्ये कुठं कमी पडता कामा नये, एवढीच मी शुभेच्छा देतो.
असंच काम करत राहा.